श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपण वसई तालुका नारे गाव इथे आलो आहोत. तर आपल्यासोबत जे अनुभव शेअर करणार आहे स्वामींचा, त्यांचं नाव आहे प्राची भूपेश चौधरी. तर आपण आज त्यांच्या घरी आलो आहोत. तर आपण महाराजांचं घर पहिलं बघूया आणि महाराजांचं दर्शन घेऊया आणि मग त्यांच्याकडून अनुभव आपल्याला ऐकायला मिळेल. या.
नमस्कार, स्वामींच्या घरात तुमचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद. वा, खूप सुंदरच महाराजांचा फोटो आहे. श्री स्वामी समर्थ ताई, दादा, तर तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे महाराजांचे खूप खूप आभार की आम्हाला हे आज हा अनुभव तुमच्याकडून ऐकायला मिळत आहे. तर नक्कीच आम्हाला तुमच्याकडून महाराजांचा अनुभव ऐकायला आवडेल. तुमच्या आयुष्यात महाराज कसे आले आणि तुमच्या आयुष्यात घडलेला अनुभव हा आम्हाला ऐकायचा आहे, तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगा.
स्वामी समर्थ. महाराजांचा आलेला अनुभव तसं जर थोडक्यात सांगणं म्हणजे खूप कठीणच आहे, पण तरीसुद्धा मी आज सांगण्याचा प्रयत्न करते. तसं मी लहानपणापासून आध्यात्मिक होती, पण 2008मध्ये महाराजांचं माझ्या आयुष्यामध्ये आगमन झालं. 2008ची घटना. माझा मुलगा थोडा लहान होता आणि मी तेव्हा थोडी गजानन महाराजांची भक्त होती आणि गजानन महाराजांच्या देवळामध्ये मी पारायणासाठी जाणार होती आणि एकादशी होती. पहाटे 5 वाजता माझ्या कानावरती आवाज आला, गुरुचरित्र पारायण कर. त्यावेळेस गुरुचरित्र काय हे सुद्धा मला माहिती नव्हतं. मी मंदिरात गेली गजानन महाराजांच्या, तिकडे पुजारी होते, त्यांना विचारलं, दादा गुरुचरित्र काय आहे? तर त्यांनी मला सांगितलं की हा खूप जागृत ग्रंथ आहे आणि त्याचं असं असे कडक नियम असतात, अशा प्रकारे पारायण केलं जाते. तर ताई तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करा. श्रावण महिना आला, त्यावेळेस अधिक महिना आलेला होता. मी एका ठिकाणी गेली मंदिरामध्ये, तिथून मी गुरुचरित्राची पोथी सुद्धा घेतली. तिकडे त्या देणाऱ्या ताई होत्या, त्यांनी मला काय सांगितलं की मी तुम्हाला एक सांगू का की गुरुचरित्र महिला वाचत नाही. मला थोडी द्विधा मनस्थिती झाली. त्या बोलल्या की म्हणजे तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून वाचून घ्या किंवा मग एखाद्या ब्राह्मणाकडून तुम्ही सप्ताह करून घ्या. पण मला ते असं म्हणजे थोडं पटलं नाही. मग मी ती पोथी परत दिली आणि त्यावेळेस मी स्वामी सारामृत घेतलं, स्वामींची जी पोथी, आणि स्वामींची एक छोटीशी मूर्ती मी त्यावेळेस घेतली. स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्ही दत्तावतार आहे आणि माझं जे काही मला तुम्ही स्वप्नात आलेलं आहे किंवा काही हे पूर्ण करून घेण्यासाठी मी तुम्हालाच घरी नेते. आणि स्वामी त्याप्रमाणे आपल्या घरी 2008 मध्ये स्वामी आले. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, स्वामींच्या समोर बसून मी ते पूर्ण पारायण केलं. 21 अध्यायांचे एक पोथी एका दिवसात मध्ये माझ्याकडून ती स्वामींनीच करून घेतली.
आणि त्याच्यानंतर माझी स्वामी सेवा सुरू झाली. आणि ज्यावेळेस स्वामी सेवा सुरू झाली ना, तर मला असं होतं की माझ्यावरची पुढची जी संकटं येणार आहेत तर त्याच्यासाठीच माझ्या आयुष्यामध्ये स्वामींचं आगमन झालेलं होतं. म्हणजे संकटासाठी मला पाठीला बळ देण्यासाठी, माझ्या पाठीशी राहण्यासाठी स्वामी. कारण की त्यावेळेस असा इतका वाईट काळ होता की खूप म्हणजे खूप मी स्ट्रगल केलेला आहे आणि खूप प्रसंग आले.
बरोबर. हं.
वडिलांचा आजारपण होता आणि अशा दुसऱ्या पण बऱ्याच घटना होत्या की त्या सगळ्या संकटातून मला स्वामींनी अगदी बाहेर काढलं. आणि माझ्या सर्वात मोठा माझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट सांगतात की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट येतो, तर तो टर्निंग पॉईंट माझ्या आयुष्यामध्ये आला तो 2020ला करोनाच्या वेळेमध्ये जेव्हा आपण सर्व घरी होते आणि स्वामी भक्तीचा तो माझ्या आयुष्यातला एक वेगळा पॉईंट आला की मग काही अशा घटना घडल्या माझ्या आयुष्यामध्ये आणि मी स्वामींच्या भक्तीमध्ये सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून मी स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली.
हं. अच्छा. हं. हं.
काही 15 दिवसांनी मला स्वामींनी दृष्टांत दिला, साक्षात स्वामींचं आपल्या घरामध्ये मला स्वामींनी दर्शन दिलं. आणि त्याच्यानंतर मला स्वामींनी म्हणजे की असते की आपल्या जेव्हा हे स्वामींच्या मार्गात येतो तेव्हा गुरुकृपाचा पण कुठेतरी मार्गदर्शन हवं असते, तर गुरुकडे जाण्यासाठी पण जी प्रेरणा आहे ती मला स्वामींनी दिली.
अच्छा. हां. हां.
तिथे जाऊन मी कल्याणच्या मठात जाऊन स्वामींची मला दीक्षा महाराजांनी, मोडक महाराजांना मी गुरु म्हणून केलं. आणि त्याच्यानंतर मला इच्छा झाली की आपल्याकडे लहानशी मूर्ती आहे, माझी अशी इच्छा होती की आपल्या घरामध्ये एक मोठा स्वामींचा फोटो असावा, नाहीतर एक मूर्ती तरी असावी स्वामी, जेणेकरून मी तुम्हाला खूप छान सजवू शकेल किंवा माझ्या हातून तुमची रोज सेवा करेल.
अच्छा. हं, हं. वाह!
तर त्यावेळेस ना मी असं ठरवलं की 2021ला कोरोनाचा काळ होता, तर 20ला तर आपण जाऊ शकत नव्हते.
हं.
आणि अक्कलकोटला जाण्याची इतकी होती ना मला, कारण की ते जे इतके प्रसंग घडलेले होते इतक्या वर्षामध्ये, आणि त्याच्यानंतर अक्कलकोटला जेव्हा जाणार तर मला असं होतं की मी अक्कलकोटला ज्यावेळेस मी पाय ठेवीन तर त्यावेळेस माझे अश्रू थांबणार नाहीये.
हं, हं. हं.
ज्या स्वामींच्या जिकडे स्वामींचा स्पर्श आहे ज्या मातीला, त्या मातीमध्ये मी म्हणजे त्या भावना माझ्या खूपच वेगळ्या होत्या. आणि स्वामींना मी सारखी सांगत होती, स्वामी तुम्ही कुठल्या रूपात येणार ते तुम्ही ठरवायचं, मी काहीच सांगते.
हं. हं.
तिकडे गेल्यानंतर तुम्ही ज्या रूपामध्ये माझ्याकडे येतील अक्कलकोटवरून त्या रूपामध्ये मी तुम्हाला घरी आणणार. आणि तिकडे गेल्यानंतर मी ज्या दिवशी जाणार त्या दिवशी माझ्या अंगामध्ये अतिशय ताप होता.
अच्छा.
मी जर घरी सांगितलं असतं तर मला घरी अक्कलकोटला पाठवलं नसतं, कारण की त्यावेळेस कोरोनाची साथ चालू होती.
ओके. हं.
आणि तरी सुद्धा मी कोणी सांगितलं नाही.
बरोबर. हां.
त्याच परिस्थितीत मी स्वामींना पुरणपोळ्या आवडतात, त्या परिस्थितीत मी कामावरून आली, संध्याकाळी पुरणपोळ्या केल्या.
हं.
मी आणि माझी मुलगी आम्ही दोघं जणी अक्कलकोटला आम्ही निघालो.
अच्छा.
रात्री गाडीमध्ये बसली तरी ताप होता.
हं.
स्वामींना विनवणी केली, स्वामी आता तुम्हीच काहीतरी हे करा. सकाळी अक्कलकोट येईपर्यंत माझा ताप पूर्णपणे गेलेला होता. आम्ही आले, तिकडे गेल्यानंतर अक्कलकोटला पोहोचल्यानंतर माझी परिस्थिती जी होती, मानसिक स्थिती की भावना आणि माझे जे स्वामींविषयी जे प्रेम होतं ते शब्दात वर्णन करून शकण्यासारखंच नाहीये.
ओके. हं. बरोबर.
वटवृक्ष मंदिरामध्ये गेली आणि मी जे स्वामींना बोललेली होती की स्वामी मला तुम्ही जे तुम्ही तुमच्या रूपामध्ये जे येणार आहेत माझ्याकडे, तर त्याच्या जायच्या 1-2 दिवस आधी मला स्वामींनी ही जी आपल्याकडे आता जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या रूपात ते दर्शन दिलेलं होतं.
हं. हं. अच्छा.
पण मला असं त्यावेळेस वाटलं की आपण दिवसभर विचार करतो त्यामुळे कदाचित स्वामी मला ते दिसले असतील असं मी ते केलं.
हं.
आणि ज्यावेळेस मी वटवृक्ष मंदिरात गेली तेव्हा एक माणूस माझ्या समोरून ही अशीच्या अशी सेम मूर्ती घेऊन बरोबर माझ्या समोरून आला.
अच्छा. हं.
त्यावेळेस मी माझ्या मुलीला सांगितलं की मला स्वामींनी दृष्टांत दिलेली मूर्ती हीच आहे आणि हेच आपल्याला असेच स्वामीकडनं घेऊन जायचे आहे. आणि त्याप्रमाणे मी सांगितलं, तिकडे पुरणपोळ्या दिलेल्या स्वामींना ते अर्पण केला, त्यांनी मला तो प्रसाद म्हणून दिला आणि मी तिकडे बाहेर निघाली. बाहेर निघाल्याबरोबर ज्या मी कुठेही बघायला गेली ना, जिकडे मला स्वामींची मूर्ती जी दिसली, स्वप्नातली मूर्ती, ती मी घेतली. आणि त्याच्यानंतर मी त्यांना एक विनंती केली की दादा मी इकडे गेला, मी अक्कलकोटला गेल्यानंतर दरवेळेस पारायण करते तिकडे बसून, तर माझं पारायण आहे तिथपर्यंत मी स्वामींची मूर्ती खाली ठेवू शकत नाहीये. तर माझ्याकडून मी मूर्ती पैसे वगैरे दिले आणि सांगितलं तुम्ही तिकडेच ठेवा, मग मी पारायण झालं का मी घ्यायला येते. मी पारायण करायला बसली आणि माझे 7-8 अध्याय झाले असतील. आणि त्यावेळेस असं झालं की मुलगी उठून गेलेली होती आणि सगळे स्वामींच्याकडे चेहरा करून म्हणजे तोंड करून पारायण सुरू होतं. आणि एक आजी आल्या, म्हणजे 50-60 वयाच्या त्या होत्या, अशा एकदम तेजस्वी होत्या त्या. आणि जसे स्वामी बसतात ना तसे त्या माझ्यासमोर आल्या आणि मांडी घालून त्या बसल्या. आणि आता माझं पोथी अध्याय चालू आहे तर मी त्यांच्याकडे बघू पण शकत नाहीये की मी आता बोलू शकत नाही की माझं पारायण चालू आहे, पण त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळाच भाव होता आणि शेवटी मला राहवलंच नाही. तर मी काय केलं, स्वामींना ज्या पुरणपोळ्या नेलेल्या होत्या ना त्याच्यातल्या पुरणपोळ्या काढल्या आणि सांगितलं, आई आजी तुम्ही सांगितलं मावशी प्रसाद आहे स्वामींचा, तुम्ही घ्या. आणि त्यांनी ज्या पद्धतीने खाला ना ती खाण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी होती. म्हणजे अशा हात घेऊन त्यांनी तो प्रसाद वेगळ्याच पुरणपोळी ती भक्षण केली. आणि त्याच्यानंतर
मग त्या टायमाला तुम्हाला ते अनुभव म्हणजे तसं ते फील असं झालं का?
फील झालं की काहीतरी वेगळं आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळं तेज होतं आणि त्या प्रसन्नता होती चेहऱ्यावर आणि त्या प्रसन्नता होती चेहऱ्यावरती, स्मित हास्य होतं.
प्रसन्नता. प्रसन्नता.
आणि त्या मला सांगत होते की तू मला ओळखलंस का, मी कोण आहे असं. आणि म्हणूनच मला राहवलं नाही, त्यांना पुरणपोळी दिली, ती पुरणपोळी त्यांनी खाल्ली. त्याच्यानंतर एक तिकडे बाजूला खांब होता, त्या खांबाला हात ठेवून त्या उभ्या राहिल्या आणि माझ्याकडे बघून स्मित हास्य करत होत्या. आणि मला समजलं की ही माऊली म्हणजे ज्या भावनेने मी आईच्या प्रेमापोटी ज्या अवस्थेमध्ये ताप असताना मी ज्या पुरणपोळ्या केल्या होत्या किंवा जी माझ्या मनातली भावना होती त्याच्यासाठी त्यांनी येऊन स्वतःहून ती तिकडे स्वीकार केली. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण माझं पारायण झाल्यानंतर त्यावेळेस कोरोनाचं हे असल्यामुळे जास्त गर्दी पण नव्हती, मी पूर्ण सगळीकडे त्यांचा शोध घेतला पण त्या ताई मला कुठेही त्या आजी दिसल्या नाही. हा स्वामींचा खरोखर त्यावेळेस आलेला माझा मोठा अनुभव होता. आणि त्याच्यानंतर स्वामी आपल्या घरी आले. मी घरीकडे फोन केला की आपल्या घरी स्वामी येतात आहेत, स्वामींच्या स्वागताची तयारी करा. आणि 2021 ला डिसेंबर महिना होता, मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वामी आपल्या घरी आले आणि घर स्वामींचंच झालं. स्वामी आल्यानंतर औदुंबराचं जिकडे आमच्या घराच्या समोर 25 वर्षापूर्वी माझ्या लग्नाच्या आधी एक वडाचं मोठं झाड होतं, तिकडे वटपौर्णिमेची पूजा होती, व्हायची सगळ्या बायका वगैरे, आणि ते वृक्ष तो पडला. आणि 25 वर्षानंतर जेव्हा स्वामी आले त्यावेळेस तिकडे एक औदुंबराचं झाड रोपटं मला दिसलं आणि आज तेच औदुंबर तो खूप मोठ्या प्रमाणात तो वृक्ष तिकडे झालेला आहे, आपल्या घरासमोरच आहे. स्वामी आल्यानंतर
म्हणजे महाराज येण्याच्या अगोदर महाराजांनी पूर्वतयारी करूनच ती ठेवली होती.
पूर्वतयारी केलेली होती. आणि ते रोपटं म्हणजे ज्या ज्या जागी वड होता तिकडे इतक्या वर्षानंतर स्वामी आल्यानंतर तिकडे ते औदुंबराचं झाड झालं.
झाड आहे.
आणि त्याच्यानंतर स्वामी आल्यानंतर माझ्या म्हणजे माझं घर तर राहिलंच नाही, हे स्वामींचंच घर झालं. आणि मग एक प्रकारे की स्वामी आणि मी, आणि मग त्याच्यामुळे नंतर माझं असं आयुष्य झालं की स्वामी म्हणजे माझ्यासाठी आजही सर्व काही आहेत. म्हणजे मी प्रत्येक रूपामध्ये स्वामींना बघते. माझ्यासाठी स्वामी आई पण आहेत, बहीण पण आहेत, भाऊ पण आहेत, सखा पण आहेत, सर्व काही स्वामी आहेत. आणि ते स्वामी प्रत्येक क्षणाक्षणाला माझ्या बरोबर असतात. आणि ह्याची मलाच नाही तर आपल्या असंख्य स्वामी भक्तांना ह्याची अनुभूती आजही येथेच असते.
बरोबर. हो. अनुभूती.
आणि येणाऱ्या त्याच्यानंतर एक माझ्यावर असा दुःखद प्रसंग आला की काही काळानंतर माझी आई, हा, तर आई पण स्वामी भक्त.
अच्छा. हं.
आई पण 2015 पासून स्वामींच्या सेवेमध्ये आली. माझे वडील वारले. वडील वारल्यानंतर मी स्वामींना विनंती केली की आईचं रक्षण करण्यासाठी स्वामी मी तुम्हाला आईकडे घेऊन जाते, तर आईचं तुम्ही रक्षण करा.
अच्छा.
आणि आईला सांगितलं हे स्वामी आहे, तू स्वामींची सेवा करा. आणि आई पण मनोभावे स्वामींची सेवा करायला लागली. आणि आईकडे आईची पण ती टीचर आहे खूप मोठी, ती पण सेवा म्हणजे तिची सेवा आहे की आमच्या आईकडे हॉस्टेल आहे आज, म्हणजे बरीच गरीब घरातली विद्यार्थी तिकडे शिकतात आहेत आणि त्यांना ती शिकवते आहे बोर्डीला.
अच्छा. हां. अच्छा. ओके.
तर ती काही दिवस झालेले, जून महिना होता आणि आता काही दिवसांनी मुलं येणार आणि तिला अचानक छातीत दुखायला लागलं.
हं.
दुपारची वेळ होती. ती स्वामी आणि शंकर महाराजांपुढे, म्हणजे शंकर महाराज तेव्हा घरात नव्हते पण स्वामी होते, स्वामींपुढे ती बसली. तिने सांगितलं स्वामी मला छातीत दुखते, मी आता काय करू. तिला तिकडे अत्तराचा सुगंध आला. तशी ती डॉक्टरांकडे, तिने भावाला सांगितलं की मला छातीत दुखते, तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन चल.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर डॉक्टरांकडे गेली आणि त्याच वेळेस मी गेलेली कल्याणच्या मठामध्ये मी होती, स्वामींच्याच मठामध्ये होती. आणि मला डॉक्टरांचे फोन सायलेंटवर होता आणि जवळजवळ 20 ते 25 कॉल होते डॉक्टरांचे.
ओके. हं.
आणि आईमुळे तो डॉक्टरांचं नाव माझ्याकडे ते सेव्ह होतं. ज्यावेळेस मी फोन केला त्यावेळेस डॉक्टरांनी मला सांगितलं की तुझ्या आईला मेजर अटॅक आलेला आहे आणि आता आई म्हणजे आम्ही तरी आमच्या हातात तरी आता काहीच नाहीये, आम्ही आता काहीच करू शकत नाहीये. आणि त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि समोर होते स्वामी. स्वामींना सांगितलं की आता स्वामी सगळं काही तुमच्याच हातात आहे. परत मी डॉक्टरांना फोन केला की डॉक्टर काहीतरी तर उपाय असेल, एवढं टेक्नॉलॉजी आहे, एवढं काहीतरी आहे, काहीतरी करा, माझ्या आईला वाचवा.
हं.
मी अक्षरशः डॉक्टरांना कळवळून विनंती करत होती, डोळ्यामध्ये पाणी होतं.
बरोबर.
डॉक्टर सांगतात की आम्ही काहीच करू शकत नाही, आमच्याकडे एक इंजेक्शन आहे 35,000चं, तर ते आम्ही दिलं तर त्यांच्या एजच्या हिशोबाने त्यांना आता ते चालणार नाही, म्हणजे ते बॉडी सहन नाही करू शकणार. आणि एक दुसरं इंजेक्शन आहे 2700चं, पण त्याने मी सांगू शकत नाही की तुम्हाला तुमची आई बरी होईल किंवा हॉस्पिटलपर्यंत तुम्ही तिला दुसरीकडे नेऊ शकते. मी शेवटी स्वामींवर सगळा भार सोडला. डॉक्टरांना सांगितलं ते तरी इंजेक्शन द्या. आणि स्वामींना त्याच्यानंतर मी पूर्ण डोळे मिटले. स्वामींना सांगितलं स्वामी आज माझी परीक्षा नाहीये तर तुमची परीक्षा आहे. मी इतके वर्ष तुमची निष्काम सेवा केली, मी कधी तुमच्याकडे काही मागितलं नाहीये, मी सगळ्यांसाठी तुमच्याकडे मागत आलेली, माझ्यासाठी मी कधीच काही मागितलं नाही. आणि आज माझ्या आईला तुम्ही आईचं रक्षण करण्याची साठी मी तिकडे तिच्या जवळ नाहीये, तिला मी जवळ नसताना तुमची आता तिला खरंच गरज आहे आणि तुम्ही तिकडे जा. आणि पुढच्या 10-15 मिनिटामध्ये डॉक्टरांचा फोन आला मला की तुमची आई स्टेबल आहे आणि डॉक्टर पण आनंदी होते.
बरोबर. हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग माझ्या काही भावाने वगैरे सर्वांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, व्यवस्थितरित्या तिचं ऑपरेशन झालं, पैशाची व्यवस्था सुद्धा स्वामींनी केली. आणि ज्या वेळेस ती पूर्णपणे बरी होऊन ती घरी आली त्यावेळेस तिने मला सांगितलं की ज्यावेळेस सगळं काही संपलं होतं तर त्यावेळेस तिकडे स्वामी होते आणि त्यांच्या बाजूला तुम्हाला दाढीवाले जे बाबा दाखवलेले ना, म्हणजे शंकर महाराज, तर ते पण त्यांच्या बरोबर होते.
अच्छा. हं.
म्हणजे आईला तिकडे हॉस्पिटलमध्ये आईंना
तुमच्या आईंना दृष्टांत झाला तिकडे? अच्छा.
ॲम्ब्युलन्समध्ये नेताना
ॲम्ब्युलन्समध्ये नेताना
हां.
दोन व्यक्ती बाजूला आहेत
आणि बाजूला आहे की हे स्वामी आहेत आणि तिकडे पूर्ण
म्हणजे त्यांना जाणवलं त्या गोष्टी.
जाणवलं.
जाणवलं आणि अत्तराचा पूर्ण त्यावेळेस हॉस्पिटलमध्येही सुगंध तिला दरवळत होता की ना अत्तराचा सुगंध की महाराज आहेत.
जाणवत होतं. म्हणजे महाराज आहेत.
आणि त्याच्यानंतर ती सुखरूप होऊन म्हणजे ती घरी आली आणि आजही ती व्यवस्थित आहे, स्वामींच्या सेवेमध्येच आहे.
अच्छा.
आणि महाराजांचे खरंच अनुभव सांगावे तितके खूप कमीच आहेत माझ्याकडे, पूर्ण कृपा आहे स्वामींची.
कमीच आहे. खरी गोष्ट आहे.
आणि हे घरामध्ये तर स्वामींनी त्याच्यानंतर बऱ्याच माझ्याकडून म्हणजे खूप छान छान कार्य करून घेतली.
हं. हां.
स्वामींची माझी इच्छा होती की अक्कलकोटवरून पादुका याव्या, त्या पादुका आपल्याकडे आल्या, पादुकांचा सोहळा पण स्वामींनी करून घेतला.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर जिकडे स्वामी तिकडे शंकर महाराज, त्याचप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये शंकर महाराजांचं पण आगमन झालं आणि शंकर महाराज सुद्धा आपल्याकडे आज आलेले आहेत.
हां. बरोबर आहे. हां. अच्छा.
आणि हे घर महाराजांबरोबर स्वामी आणि त्यांचंच आता इकडे सुद्धा त्यांचं सुद्धा आता वास्तव्य आपल्या घरामध्ये झालेलं आहे. आणि त्यांचे सुद्धा वेळोवेळी खूप अनुभव येतात आहेत मला.
अच्छा.
आणि शंकर महाराजांचा जो अनुभव म्हणजे शंकर महाराज माझ्याकडे कसे आले तर त्याची एक घटना आहे की शंकर महाराजांचं कसं झालं की मला माहिती होतं की ते स्वामी त्यांचे गुरु किंवा काय, पण मला मी स्वामींच्या भक्तीत इतकी ना की त्यावेळेस मी दुसरा कोणाचा विचारच नव्हती करू शकत की माझ्यासाठी सगळं काही स्वामीच आहेत, म्हणजे शंकर पण स्वामीच आहेत, लक्ष्मी पण स्वामी, विठ्ठल पण स्वामी, सर्व स्वामी.
हां. हं. बरोबर आहे. हं. हं.
तर त्यावेळेस मला अचानक एक नवरात्रीमध्ये एक घटना घडली माझ्या आयुष्यामध्ये की एका ताईंशी माझी ओळख झाली आणि त्यांची माझी भेट झाली.
हं.
त्यांच्या घरामध्ये स्वामींचं मला दर्शन झालं देवीच्या रूपामध्ये, जे मला हवं होतं नवरात्रीमध्ये.
आदिमा स्वरूपात स्वामी होते.
आणि हा आदिशक्ती, हा आदिमायेच्या स्वरूपात मला दर्शन झालं.
हां.
आणि मी त्यांच्या घरातून निघाली तेव्हा त्यांचे मिस्टर होते, त्यांनी मला सांगितलं की तू ये अष्टमीच्या दिवशी. सहज असं ते बोलले, ओळख नाही कदाचित मी स्वामींची इच्छा समजून परत अष्टमीच्या दिवशी त्यांच्याकडे गेली.
हं.
आणि जेव्हा संचार झाला तेव्हा त्यांनी मी पाया पडायला, सगळे लोक जसे पाया पडत होते तशी मी सुद्धा त्यांच्या पाया पडली. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तुझ्या घरामध्ये जे स्वामी आहेत तर ते शंकर महाराजांच्या रूपामध्ये आहेत, तू शंकर महाराजांचा कर, शंकर महाराज तुझं पूर्ण कल्याण करणार आहेत. आणि महाराजांचं नियोजन असं होतं की ह्या सर्व घटना घडण्याच्या आधी महाराजांनी धनकवडीवरून मला शंकर गीता पाठवून दिलेली होती.
अच्छा. हं.
पण मी ती घरी आणली नव्हती. जेव्हा मी तिथून आली आणि त्यांनी ज्यांनी आणली होती, जे कलिग आहेत माझे, त्यांनी आणली होती पोथी, त्यांना मी फोन केला की मला काही करून ती शंकर गीता पाठवून द्या. आणि त्यांनी ती मला पोथी पाठवली. पारायण सुरू झालं माझं. महाराज होते, महाराजांना सांगितलं तुम्ही आणि स्वामी एकच आहेत, ह्या स्वामींमध्येच तुम्ही आहेत. तुम्हीच सांगितलं की शंकर महाराजांच्या रूपातच आहेत, मी इकडे बसून मी पारायण करते. पारायण 2-3 पारायण झाल्यानंतर मला एका ठिकाणी स्वामींच्या शंकर महाराज त्याच त्या ताई भेटल्या आणि त्या मला स्थानावरती घेऊन गेला. आणि ते स्थान बघून माझ्या डोळ्यातून अश्रुधारा थांबतच नव्हत्या की 3 महिने जे मी पारायण केलेलं होतं, धनकवडी तर मी बघितलेलं सुद्धा नव्हतं. तिकडे गेल्यानंतर मला असं वाटलं की मी धनकवडीला चाललेली आहे. आणि तिथून माझ्या शंकर महाराजांच्या म्हणजे जे ह्याची सुरुवात आहे सेवेची, ती सुरुवात त्या स्थानापासून माझी सुरुवात झाली. त्या स्थानातून आपल्याकडे शंकर महाराज आले. ते चित्रकार आहेत, जे होते चित्रकार, तर त्यांनी प्रसन्न घैसास म्हणून त्यांचं आहे आणि त्यांचं प्रसन्न घैसास म्हणून त्यांचं नाव आहे.
त्यांचं नाव प्रसन्न घैसास.
आणि त्यांनी त्यांच्या हातातून आतापर्यंत स्वामींची फक्त शंकर महाराजांचे 2 चित्र आणि एक स्वामींचं असंच काढून झालेलं होतं. आणि त्यांनी मला ते सांगितलं सुद्धा की महाराजांची आज्ञा असल्याशिवाय माझ्या हातून कुठलाही फोटो काढू शकत नाही मी. आणि त्याच्यानंतर मी काही दिवसांनी घरी आली आणि मला मनातून असं वाटत होतं की शंकर महाराज तुम्ही यावं, माझ्याकडे यावं, कारण की मला बाबांची खूप असं एक ओढ लागलेली होती. आणि मी त्यांना विनवणी करायची आणि की बाबा तुम्ही पण या ना घरी, तुम्ही पण या. आणि एक दिवस अचानक समोरून त्यांचा फोन आला मला की मला बाबांची आज्ञा झालेली आहे की तुला फोटो काढून द्यायची, पण तो कधी होईल आणि कसा होईल हे मी तुला सांगू शकत नाही. आणि काही दिवसांनी नंतर परत त्यांचा मला मी वाट बघत होती की बाबा तुम्ही कधी येणार घरी, कधी येणार. आणि मी ब्रह्ममुहूर्तावर उठून जी साधनेला बसते, तर त्या साधनेला मी सकाळी बसली होती आपल्या घरामध्ये. आणि त्या दिवशी गुरुवार होता, गुरुपुष्यामृत योग होता. आणि मी बाबांना सहजच बोलली, बाबा म्हटलं उद्या तुमची पुण्यतिथी आहे, तुम्ही सांगितलंय की आपल्या घरी येणार आहेत, मग तुम्ही अजून आले नाहीयेत. तर त्यावेळेस मला पूर्ण दृष्टांत म्हणजे समोर दृश्य दिसलं की शंकर महाराज आपल्या घराची पायरी चढतात आहेत, मी शंकर महाराजांची आरती करते. आणि मला ते पूर्ण, मला इतका आनंद त्यावेळेस पूर्ण अंगावरती माझं म्हणजे व्हायब्रेशन्स होत होते आणि डोळ्यातून अश्रू होते आणि मी हे काय बघते. आणि त्याच्यानंतर हे बघून मी उठली, कोणाला सांगितलं नाही. काही वेळाने 7-8 वाजता मी मोबाईल जेव्हा हातात घेतला तर त्यावेळेस त्यांचे मला मेसेज आलेले रात्री 1 वाजता की शंकर महाराजांनी तुझा फोटो काढून घेतलेला आहे, काल रात्रीमध्ये हा फोटो काढून घेतलेला आहे, तुझा फ्रेम वगैरे लावून तो सगळं तयार ठेवलाय, फोटो कसा झालाय, ब्रश कसा फिरत होता, काहीही मला माहिती नाही, फक्त 15 मिनिटात तो फोटो रेडी झालेला आहे, तर तू आज ये आणि तो फोटो घेऊन जा. आणि गुरुवारी गुरुपुष्पामृत योगावरती बाबा घरी आले. आणि अशा प्रकारे बाबा आले आणि मग बाबांनी स्वामींच्या घरात आल्यानंतर त्यांनी माझ्यावर खरोखर खूप माझे लाड करतात. म्हणजे मी सांगते ना की मी अक्षरशः म्हणजे माझा मोठा भाऊ किंवा काय असं माझ्यासाठी शंकर महाराज आहेत. म्हणजे प्रेम म्हणजे मी सांगते ना की प्रेमळ भक्ती म्हणजे मी कधी असं स्वार्थ ठेवून मी स्वामींविषयी भक्तीच करू शकली नाही.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे स्वामींना कधी कधी मी स्वामींशी बोलते, स्वामी तुम्हाला थंडी लागत असेल मग थंडीमध्ये स्वामींना ते कपडे घालायचे.
खरंच. <chuckles>
मग स्वामींना असं आता मला वाटते ना की स्वामी शंकर म्हणजे आहेतच ते, साक्षात ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपण रूप देणार आहे कोण, पण माझ्या वेड्या भक्तीसाठी ते माझ्याकडून काही करून घेतात.
हो हो.
म्हणजे मला वाटते ना स्वामी मला तुम्हाला शंकराच्या रूपात बघायचंय, महाशिवरात्रीला ते शंकराच्या रूपामध्ये भेटतात. त्याच्यानंतर मला वाटते की स्वामी तुम्हाला मला विठ्ठलाच्या रूपात बघायचं, ते विठ्ठल. आणि त्या त्या दिवशीची ती ती एनर्जी, ती ती ऊर्जा मला ते देतात पण. म्हणजे ज्या वेळेस त्या रूपामध्ये ते सजून बसतात ना तर पूर्ण घरामध्ये ती एनर्जी जाणवते. आणि त्यावेळेस स्वामी पूर्ण म्हणजे चेहरा पण स्वामींचा बदलतो. कधी आदिमायेच्या रूपामध्ये असतात, कधी शंकराच्या रूपामध्ये, कधी रामाच्या रूपामध्ये. अयोध्येचा आपला सोहळा जेव्हा झालेला राम मंदिराचा, पूर्ण रामाच्या रूपामध्ये स्वामी होते, कृष्णाच्या रूपामध्ये स्वामी असतात. गोकुळ अष्टमीला पूर्ण त्या दिवसाचं स्वामींचं जे चेहरे असतात ते पूर्ण बदलतात. आणि ही सेवा खरोखर माझ्याकडे, आणि माझ्याकडे काही आता मला बरेच जण सांगतात की तू या वस्तू विकत आणतेस का किंवा स्वामींना, तर त्यावेळेस मी सांगते ना मी काही विकत आणायला वगैरे जात नाही, मला स्वामी प्रेरणा देतात. आणि ज्यावेळेस मी तयारी करायला घेते ना तर मला तेच हिंट देतात की तू मला असं कर, तू मला तसं कर, तू मला असा फेटा घालून घे किंवा तुम्हाला, आणि ते सजून बसतात. मी सगळ्या गोष्टी नाही ना, एकदा तर चक्क नारळी पौर्णिमेला स्वामी कोळ्याच्या रूपामध्ये माझ्याकडे बसलेले आणि मी स्वामी ना हो कोळ्याच्या रूपामध्ये बोट, आणि पुढच्या 10 मिनिटांमध्ये माझ्याकडे काही वस्तू नव्हत्या. स्वामींनी मला आतून म्हणजे इंटेन्शन दिला की इकडे तू फोन कर तुला हे मिळेल, तिकडे फोन कर ते मिळेल. पुढच्या 10 मिनिटाला सगळ्या वस्तू स्वामींनी मला गोळा करून दिल्या आणि ते स्वामी माझ्याकडून त्या रूपात सुद्धा होऊन बसलेले आहेत.
खरंच.
आणि खरोखर खूप कृपा आहे स्वामींची आणि अशीच कृपा माझी आयुष्यामध्ये त्यांच्यावरती, म्हणजे माझ्या एवढ्या स्वामींकडे एवढीच विनंती आहे की माझा शेवटचा श्वास असेपर्यंत स्वामी मला तुम्ही तुमची साथ म्हणजे सेवा जी आहे ती माझ्याकडे त्याच्यात कधी खंड नको पडून द्यायला. आणि तुमचं श्वासात माझ्या म्हणजे माझ्यासाठी प्रत्येक श्वासामध्ये स्वामी आहे आणि ते कायम राहणार आहे.
खरंच खरंच. खूप खूप धन्यवाद ताई हा अनुभव शेअर केल्याबद्दल. आणि खरंच महाराजांची कृपा आहे म्हणून आज आम्हाला हा अनुभव ऐकायला मिळतोय. आणि महाराजांचे खूप खूप आभार की हा अनुभव आम्हाला आज ऐकायला मिळाला. तर मित्रांनो, जसं की म्हणजे खरेच एक वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतातच स्वामी. तर या अनुभवावरून हे वाक्य मला आठवलं. आणि असंच स्वामीचरणी प्रार्थना की असे अनेक अनुभव आम्हाला महाराजांच्या कृपेने आम्हाला मिळत जावे, आम्हाला ऐकून घ्यावे, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा जो संकल्प केलेला आहे, तर त्या स्थापनेच्या संकल्पासाठी तुम्हाला जर काय डिटेल्स माहिती घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा व कोणालाही अनुभव शेअर करायचा असेल महाराजांचा तर माझ्या नंबरवरती संपर्क करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय शंकर.
जय शंकर.